नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गणिताची पूर्ण तयारी, प्रकरण सातवे, गणितीय पदावलींचे सरलीकरण, स्वाध्याय 7.3. प्रश्न पहिला, 300 अधिक 160 भागीला 5 वजा 13 गुणिला 9. इथे 160 भागीला 5 आणि 13 गुणिला 9 एकाच वेळी केले तरी चालतील. हा भागाकार आणि गुणाकार. 300 अधिक 160 भागीला 5 म्हणजे 5 त्रिक 15, 5 दुने 10 वजा 13 नम 117. याच्यामध्ये 32 मिळवले तर 332 झाले. 332मधून 117 वजा केले 215. पर्याय क्रमांक बी 215. प्रश्न दुसरा, 77 वजा पेटी कंसात 18 अधिक महिरपी कंसात 14 वजा गोल कंसात 85 वजा 28 भागीला 4 गुणिला 11. गोल कंस, महिरपी कंस आणि पेटी कंस बंद झाले. इथे हा भागाकार आणि गुणाकार एकत्रच करू आपण, बाकी तसंच लिहायचं. 18 अधिक 14 वजा 85 वजा 28 भागीला 4 म्हणजे 7 चौक 28 आणि 7 11 77. आता हा कंस सोडवायचा पहिले. 77 वजा 18 अधिक 14 वजा 85मधून 77 गेले 8. आता हा कंस सोडवायचा. 77 वजा 18 अधिक 6, 77 वजा 24 आणि हे येतात 53. पर्याय क्रमांक ए 53. प्रश्न तिसरा, 2442 भागीला 4ची 12 पट वजा 15. 4ची 12 पट म्हणजे 12 चौक 48, 48मधून 15 गेले तर 33, म्हणजे 2442 भागीला 33. 33 साते 231.
इथे 13 राहतात खाली, हे 2 घेतले, 33 चौक 132, 74. पर्याय क्रमांक सी. प्रश्न चौथा, 25 रिकामी जागा 5 रिकामी जागा 8 रिकामी जागा 2 रिकामी जागा 5 बरोबर 3. हे सत्य होण्यासाठी कोणता पर्याय बरोबर आहे? यामध्ये डी पर्याय बरोबर आहे. 25 भागीला 5 म्हणजे 5 आणि शेवटी गुणीला 2 गुणीला 5 म्हणजे 10. डी पर्याय टाकून पाहू आपण. 25 भागीला 5 म्हणजे 5 आणि इथे हे 10, 8 आणि 5 13, 13मधून 10 गेले 3. पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. प्रश्न पाचवा, 28 वजा कंसात 5 गुणिला 3 अधिक 2 पेटी कंस पूर्ण वजा दुसऱ्या पेटी कंसात गोल कंसात 2 गुणिला 7 वजा दुसऱ्या कंसात 4 अधिक 3. यामध्ये 5 गुणिला 3, 2 गुणिला 7 आणि 4 अधिक 3. 28 वजा 15 अधिक 2 14 वजा 7. हा कंस याच्यामध्ये तिन्ही एकत्र केले तरी चालतील. 28मधून 15 गेले, 13 अधिक 2 वजा 7, 15 वजा 7 बरोबर 8. पर्याय क्रमांक बी 8. प्रश्न सहावा, 1 गुणिला 11 गुणिला 111 गुणिला 10 गुणिला 100 गुणिला 0 बरोबर कितीही संख्या असल्या आणि त्याच्यामध्ये एक संख्या 0 आहे तर उत्तर 0 येईल. पर्याय क्रमांक सी. प्रश्न सातवा, 9 9 8 9 9 7 9 9 9 6 या क्रमिकेतील पुढील पद 9 9 9 9 5. पर्याय क्रमांक डी, 4 वेळा 9 आणि 5. 2 3 5 7 11 ह्या सगळ्या मूळ संख्या आहेत आणि 11च्या पुढची मूळ संख्या 13 आहे, म्हणजे पर्याय क्रमांक बी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.